आमच्या पेट्रोल डिलर पंपवाल्यांचं कोणतंही कमिशन वाढलेलं नाही परंतु आम्ही पेट्रोल डिलर म्हणजे इंधन जे खरेदी करत होतो त्याची किंमत ही चार पटीनी वाढली म्हणजे आम्हाची आमची गुंतवणूक दोन हजार सतरापेक्षा पेक्षा चार पटीने वाढली परंतु आमच्या नफ्यात कोणतीही वाढ नाही आणि त्यात आलेलं ई ट्वेंटी म्हणजे इथेनॉल इथेनॉल मुळे गिरायकांचा आणि पंपवाल्यांचा काहीतरी गैरसमज होतोय आहे आता ही कंपनीने राबवलेली पॉलिसी असल्यामुळं नामचा पाण्याशी संपर्क आला की काही किरकोळ वाद तयार होतात पण यात डीलरचा पंप म्हणजे पेट्रोल पंप व्यावसायिकेचा कुठेही कुठलाही संबंध येत नाही परंतु याच वादातून वाद टोकापर्यंत जातात पोलीस स्टेशन पर्यंत जातात अशा अनेक अडचणींना छोट्या छोट्या अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं आमचे टॉयलेट असतील बाथरूम असतील की जो गिराईक आम्हाला गिराहकाच्या सुविधासाठी टॉयलेट यूज करायला परवानगी दिली असताना बाहेरचे लोक येतात टॉयलेट करतात साफ घाण करतात कधी स्वच्छता आम्ही प्रयत्न करतो त्याची कॉस्ट कटिंग आम्हाला पुरत नाही लाईट बिल असतील कंपनीनी डिस्प्ले म्हणून खूप सारे लाईटची फॅसिलिटी दिली ती आम्ही स्वीकारतो आम्हाला मान्य आहे पण आज लाईट बिलचे रेट एवढे वाढले की एवढं प्रचंड लाईट बिल येतं परत गव्हर्नमेंटचे शासनाचे जे नियम आहे मिनिमम वेजेस त्यापेक्षा जास्त आम्हाला पगार नोकरांना द्यावा लागतो म्हणजे जे डिलेवरी बॉय असतात जे गिरायकांना पेट्रोल डिझेल भरतात त्यांनाही पगाराची प्रचंड अशी वाढ झाली सगळ्यात आमचा पेट्रोल डिलर व्यावसायिक खूप आर्थिक अडचणीत सापडला म्हणजे त्याची माल खरेदी करायची सुद्धा क्षमता नसते त्यासाठी आम्ही हे आंदोलन घेतोय आंदोलनाची सुरुवात अतिशय शांततेने आणि नम्र अशी आमची आहे की आम्ही काळे योजना आहे पहिल्यांदा आमची कंपनीकडे आम्ही शेवटी कंपनीचा माल विकतो कंपनी आमची मेन डिलरी आम्ही सब डिलरी करतात मी तुम्हाला समजणार बाकी पेट्रोल डिलर काय आहे तुम्हाला किती हवं आहे ज्याप्रमाणे आम्हाला दोन हजार सतरा किंवा त्या अगोदर आमचा खरेदी दर होता त्याच प्रमाणात वाढलेल्या दरानुसार दर आम्हाला दर दर आज जो दर वाढला जेव्हा एका तुम्हाला माहिती जुने दर किती वाटते तेव्हा आम्हाला आम्हाला मार्किंग पर्सेंटेज दर भेटत नाही आम्हाला मार्किंग लिटरवर भेटत त्याच्यामुळे टक्क्यात आम्हाला सांगता येत आम्हाला जसं जसं तुम्ही खरेदी दर तसं असतो आमचा विक्री दर वाढला पाहिजे तेवढीच आम्ही माफ काय शकतो आम्हाला तीन रुपये लिटर पेट्रोलमध्ये भेटतो आणि दोन रुपये एक रुपये ऐंशी पैसे दोन रुपये आम्हाला डिझेल मध्ये भेटतो परंतु खरेदी किंमत खूप वाढली आहे आम्ही पहिलं एक उदाहरण म्हणून सांगतो दहा लाख रुपयाला आम्ही टँकर घेतो तेव्हा हेच भेटत होतं आणि आज आम्ही आठवा तेव्हा या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो ला, आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व साठी वेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका